एवढी भीक लागली या ओला कंपनीला की आज ना माझ्यासोबत दुसऱ्यांदा झालं हे. मी ओला जेव्हा आपण ओपन करतो ना, त्याच्यावरती आपल्याला पेमेंट करायला येतं. आपण जर ते हे नाही घेतलं, समजा सबस्क्रिप्शन नाही घेतलं, तर असं पेमेंट करायला येतं ऑनलाईन जाताना. तर हे पे केल्यानंतर आपल्याला ते आपण ऑनलाईन जाऊ शकतो. तर मी मगाशी ना हे बावन्न रुपये पे केले दहा वाजल्याच्या अगोदर. आता वाजलेले आहेत बघा तुम्ही किती, अकरा सदतीस झालेले आहेत. तर दहाच्या अगोदरच मी बावन्न रुपये पे केले होते. तर मी तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट पण दाखवतो पुढे, तो स्क्रीनशॉट बघा आणि मग मी तुम्हाला पुढे सांगतो. तर तुम्ही स्क्रीनशॉट बघितला असेल, मी बावन्न रुपये पे केले होते त्यांना दहा वाजताच्या दहाच्या अगोदरच, पण तरी पण अजूनपर्यंत बघा तुम्ही आता अकरा सदतीस झालेले आहेत. मी ऑनलाईन जातोय तरी मला ते पे करायला येत आहे. ते बघा, पे नाव केलं तरीसुद्धा मला हे पे करायला येतं. तर हे माझ्यासोबत ना दुसऱ्यांदा घडलं आहे. याच्या अगोदर पण मी एकदा मला शहाण्णव रुपये पे करायचे होते, ते मी पे केले होते सेम, तरीसुद्धा ऑनलाईन जात नव्हते. याच्यात जाऊन म्हणजे हे रिपोर्ट रिपोर्ट ॲप इश्यू आहे ना, त्याच्यात जाऊन ॲपचा इश्यू पण त्यांना म्हणजे फीडबॅक लिहून पाठवलं त्यांना की असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, मी पे केलेला आहे, तरीसुद्धा त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही. तर मी ते इग्नोर केलं आणि म्हटलं जाऊ दे. मग मी परत ते शहाण्णव रुपये पे केले आणि मग ऑनलाईन जायला लागलो. तर आत्ता दुसऱ्यांदा हे झालं आहे माझ्यासोबत. आता मी बावन्न रुपये पे केले तरी पण ॲपचा असा इश्यू होतो आहे आणि मी याच्यावरती जाऊन ॲप इश्यू त्यांचा फीडबॅक दिलेला आहे, तरीसुद्धा अजूनपर्यंत ऑनलाईन गेलेला. तर ही व्हिडिओ आहे ना मी ओला कॅबला टॅग करतोय आणि तुम्हाला एवढंच सांगायचं आहे मला की तुमचा ॲप एवढा थर्ड क्लास आहे ना, एक नंबर थर्ड क्लास ॲप आहे. मी आता हा ॲप बंदच करतोय, म्हणजे लॉगआउटच करतोय, माझा अकाउंटच याच्यावरनं डिलीट करून टाक.